नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. प्राप्त माहितीनुसार फिर्यादी नामे शेख नदीम शेख नबी, वय वर्ष 35, राहणार बटवाडी बाळापूर, व्यवसाय ट्रक मालक यांनी पोस्टे बाळापूर येथे जबानी रिपोर्ट दिला की त्यांची टाटा 407 गाडी MH 27 X 1894 ही रात्री दरम्यान बाळापूर बसस्थानक परिसरात उभी करत असताना त्याच अनुषंगाने 14 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी त्यांनी गाडीची पाहणी केली असता त्यांना त्यांच्या गाडीच्या मागील बाजूचे MRF कंपनीचे 2 टायर 30,000 रुपये किमतीचे दिसून आले नाही. वरून त्यांनी आजूबाजूला शोध घेतला असता मिळून आले नसून त्यांनी पोस्टे बाळापूर येथे जबानी रिपोर्ट दिला असून पोस्टे बाळापूर येथे अपक्रमांक 110/24 कलम 379 भारतीय कलमान्वये अज्ञात इसमाविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच बाळापूर पोलीस स्टेशन माहिती मिळाली की सदर टायर हे गाडी क्रमांक टाटा 407 M तपासादरम्यान पोस्टे बाळापूर येथील ठाणेदार श्री अनिल जुमळे H 11 T 2564ला लागलेले H 11 T 2564ला लागलेले दिसून आले. तरी त्यांनी पोलीस स्टाफ पथक नेमून सदर गाडीचा भटवाडी भागात शोध घेतला असता गाडी मिळून आली. सदर गाडी मालक नामे सय्यद अहमद सय्यद अजगर, वय वर्ष 22, राहणार कागजीपुरा बाळापूर याला विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली असून सदर ठिकाणी फिर्यादी यांना बोलावून टायरची पाहणी केली असता त्यांचे टायर ओळखले असून नमूद ट्रक मालक यास विचारपूस केली असता सदर टायर हे त्याला अक्षय सुरेश मोरे, वय वर्ष 20, राहणार गाझीपूर बाळापूर याने दिले आहे. अक्षय मोरेला ताब्यात घेतले असता गुन्ह्याची कबुली दिली. एक महिना अगोदर सुद्धा सदर घटनास्थळावरून शेख रईस शेख वाहेद, राहणार बाळापूर यांच्या गाडीचे अपोलो कंपनीचे 2 टायर 40,000 रुपये किमतीचे चोरी केले व ते सुद्धा ट्रक मालकास विकले. गाडीची पाहणी केली असता चोरी गेलेले टायर सुद्धा मागील बाजूस लावलेले दिसून आले. वरून दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन 4 टायर किमतीचे 70,000 रुपये व गाडी टाटा 407 क्रमांक MH 11 T 2564 किंमत 2 लाख रुपये असा एकूण 2,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सदर गुन्हा उघडकीस आणला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक साहेब श्री बच्चन सिंग अमर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी सा श्री गोकुलराज यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अनिल जुमळे, पोलीस उपनिरीक्षक Shrimati Varsha Rathod, police head constable Gopal Thakur, Anant Surwade, police Nikhil Suryavanshi, Suresh Bharsakale, Yogesh Sugandhi, Pravin Avchar, Akshay Deshmukh व सुधाकर वानखेडे यांनी केली. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Balapur.